आजकाल ऊसाच्या रसाचे रसवंतीगृह सर्वत्र पाहायला मिळते. या ठिकाणच्या मशीनला लावण्यात आलेल्या घुंगरांमुळे सतत एक आवाज आपल्या कानावर पडत राहतो. मात्र कोल्हापुरात एका शेतकऱ्याने जुन्या पद्धतीचे रसवंतीगृह सुरू केलंय. ऊसाचा रस काढण्यासाठी एका लाकडी यंत्राला बैल जुंपून त्यातून ऊसाचा रस काढण्यासाठी हे मशीन त्याने स्वतः बनवून घेतलंय. कोल्हापूरच्या शिये रोडवर असणाऱ्या नाईक ढाबाचे मालक असलेल्या अमर नाईक यांनी हे रसवंतीगृह चालू केलंय.
मी सुरुवातीला एक छोटीशी पानपट्टी चालू केली. पानपट्टीच्या माध्यमातून मी थोडे दिवसांनी हॉटेल नाईक धाबा हा व्यवसाय चालू केला. मला जनावरांची पहिल्यापासून आवड आहे. शर्यत असू दे, काय पण असू दे, कुठे पण आसपासच्या भागात शर्यती असल्या तर मी बघायला जातो. असंच एक वेळेस मी नगर साईडला गेलतो शिर्डी साईबाबाला. त्यावेळेस तिकडे ही सिस्टीम मला आवडली, मला चांगलं वाटलं. मला असं वाटलं की आपल्या भागात पिन असे काय तर बाबा जी जुनी परंपरा बंद होत चालली आहे ते आपल्या भागात पिन चालू व्हावे, आपल्या इथल्या लहान मुलांना ती बघायला मिळावी, आरोग्यासाठी चांगले नैसर्गिक पद्धतीने उसाचा रस काढून म्हणजे चांगलं असं लोकांनी मिळावं, ह्या उद्देशाने मी आपल्या भागात हे आता एक 15 दिवसापूर्वी चालू केलेले आहे. त्यासाठी मी बाजारातून नवीन बैल आणला व ही रसवंती तिकडून म्हणजे नगरमधनं ही बनवून मी आपल्या इथं आणून हे चालू केले आहे. रसवंती जी लोखंडाची जी रसवंती असते त्यामध्ये ऊस घातल्यानंतर ते पूर्ण त्याचा भुगा करते आणि त्या ऊसाचा जे चिपाडाचा जो अर्क आहे तो पूर्ण त्या ह्याच्यात येतोय, म्हणजे रसामध्ये येतोय. लाकडी रसवंतीचं कसं आहे, चिपाडाचा भुगा येत नाही, त्यामुळे पूर्ण जो रस फक्त आहे तो रसच त्या रसामध्ये येऊन त्याला क्वालिटी चांगली मिळते. नगर सिने शिंगणापूर आहे ना, त्या साईडला असे भरपूर आहे. मी बघितल्यानंतर ते मला पण वाटलं बाबा आपल्या भागात असं काहीतरी नवीन काहीतरी चालू करावं. त्या उद्देशाने मी तिकडं जाऊन तिथल्या म्हणजे जे कारागीर तिथं बनवणारे आहेत त्यांची गाठ भेट वगैरे घेऊन अशा पद्धतीचं मला बनवून पाहिजे, मग त्यांना मी थोडं हे संस्कार वगैरे देऊन ते बनवून घेतले. साधारणपणे ही रसवंती मला बनवून घ्यायला एक 20-21 हजार रुपये खर्च आला आहे. तिथनं ते ट्रान्सफरने इथं आणेपर्यंत मला ते 30,000 रुपयेपर्यंत त्याचा खर्च आलेला आहे.
आपल्या जुन्या परंपरा लोकांच्या लक्षात राहाव्यात, त्याचबरोबर लहान मुलांना जुन्या पद्धतीचे यंत्र कशी होती हे पाहायला मिळावं याच विचाराने सुरू करण्यात आलेले हे रसवंतीगृह आजकाल कोल्हापुरात चर्चेचा विषय बनलाय. लोकल 18 साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.